मंडळी, आपल्या जीवनामध्ये जसं अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या गरजांना प्राधान्य असतं, तेवढंच प्राधान्य सोन्याच्या दागिन्यांना आणि चांदीच्या दागिन्यांना आहे. कारण सोनं चांदी सध्या लोकांना एवढं आवडत आहे, एवढं आवडत आहे की लोक त्या सोन्याची भूक भागवण्याकरिता, त्या चांदीची भूक भागवण्याकरिता, त्या दागिन्यांची भूक भागवण्याकरिता बेंटेक्स ज्वेलरीचा वापर करत आहेत आणि लोकांना आविर्भाव आणत आहेत की आमच्याकडे सोनं भरपूर आहे. मंडळी, ज्याच्याकडे जास्त सोनं असतो तो सगळ्यात श्रीमंत असतो, ही ओळख आहे. म्हणजे काय, सोनं प्रत्येकाला आवडतं. पुरुष असू द्या, महिला असू द्या, लहान मुलगा असू द्या किंवा म्हातारा वृद्ध माणूस कोणीही असू द्या, सोनं प्रत्येकाला आवडतं. म्हणजे सोनं ही आताच्या काळात सगळ्यात लोकांची आवड बनलेली आहे. परंतु सध्याचा जर काळ पाहिला तर सोन्यांचे भाव आभाळाला टेकलेले आहेत. सोन्यांचे भाव अफाट वाढलेले आहेत. जवळपास एक लाखाच्या वर सोन्याचे भाव गेलेत आणि तरीसुद्धा काही लोकांना अपेक्षा असते की आमच्याकडे सोनं असावा, सोनं चांदी नाणं दागिनं हे सगळं आमच्याकडे असावा. परंतु मंडळी, सोनं सगळ्यांना मिळत नाही, कारण ज्याच्याकडे पैसा नाही त्याच्याकडे सोनं कुठून येणार. परंतु तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्याकडे सोनं असावा, हो मंडळी, एवढ्या महागाईच्या काळात जरी तुम्हाला असं वाटत असेल सोनं तुमच्याकडे असावा, तर मी एक तुम्हाला उपाय सांगतो. तो उपाय जर तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केला तर तुम्हाला शंभर टक्के सोनं मिळणार आणि शंभर टक्के माझी खात्री आहे. तो उपाय आपल्या ज्योतिषशास्त्राने, आपल्या वैदिक शास्त्राने, धार्मिक शास्त्राने प्रमाणित केलेला आहे. म्हणून मंडळी, येणाऱ्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजे अमावस्याच्या दिवशी, दिवाळीच्या दिवशी मी जो उपाय सांगणार आहे, तुम्ही जर तो उपाय केला तर शंभर टक्के तुम्हाला सोनं मिळणार, सोन्याचा पाऊस तुमच्या घरावर पडणार आणि तुमची जी काही सोन्या चांदीच्या दागिन्याची हौस आहे ती पूर्ण होणार. म्हणजे विशेष करून महिलांनी आणि पुरुषांनी हा व्हिडिओ आवर्जून पहा आणि मी जो उपाय सांगत आहे तो उपाय तुम्ही करा. मंडळी, मी उपाय सांगणार आहे काळ्या हळदीचा. काळ्या हळदीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, म्हणून हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची मॅसेज दिलेला आहे आणि खूप महत्त्वाचा उपाय सांगितला आहे. उपाय तुम्हाला लवकरात लवकर श्रीमंत बनवेल, सोन्याचा धनी बनवेल, सोनं चांदी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर करून पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की तुमच्या जीवनातल्या अडीअडचणीवर आपण मार्गदर्शन आणि उपाय करत असतो. तर नक्कीच हे तुम्हाला आमचं यूट्यूब चॅनल आवडला असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, तुम्हाला जर सोनं पाहिजे असेल तर सोन्याची हौस पूर्ण करायची असेल तर मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तो उपाय तुम्ही जर केला तर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल आणि तुम्हाला सोनं नाणं भरपूर प्रमाणात मिळेल. मग तुम्ही म्हणताल, महाराज काय गुप्तधन सापडेल काय? काही सांगता येत नाही मंडळी, भगवान देत आहे तो छप्पर फाड के देत आहे. काय सांगता, तुमच्या नशिबात गुप्तधनाचा सुद्धा योग असू शकतो. म्हणून मंडळी, येणाऱ्या लक्ष्मीपूजनाला मी एक काळ्या हळदीचा उपाय तुम्हाला सांगत आहे. तो उपाय जर तुम्ही केला ना तर शंभर टक्के तुम्हाला सोनं मिळणार.
आणि सोन्या नाण्याची हौस पूर्ण होणार. कितीही सोनं महाग असू द्या, तुम्हाला रुपया खर्चायचं काम नाही. मग काय उपाय आहे तोच मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. मंडळी, उपाय आहे बघा काळ्या हळदीचा. काळी हळद तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, कोणाला माहीत नसेल, परंतु ज्यांना माहीत आहे त्यांना शंभर टक्के या काळ्या हळदीचं महत्त्व माहीत आहे. मंडळी, काळी हळद आपल्या वैदिक शास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आयुर्वेदामध्ये काळ्या हळदीला धन्वंतरीची कृपा प्राप्त आहे. कारण ही काळी हळद जी आहे ना, आयुर्वेदाच्या दृष्टीने तर अत्यंत महत्त्वाची आहे, परंतु माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्याकरिता काळी हळद अत्यंत महत्त्वाचं काम करते. तर त्या काळ्या हळदीचा आपल्याला उपाय करायचा आहे. मंडळी, आजकाल बाजारामध्ये काळी हळद भेटणं अशक्य झालंय. खरं पाहायला गेलं तर सगळ्यांना पिवळी हळद माहीत आहे, आता एक पांढरी हळद, आंबी हळद तुम्हाला माहीत आहे, परंतु काळी हळद बऱ्याच लोकांना माहीत नाही. मंडळी, तुम्हाला ती स्क्रीनवर दाखवतो. ही काळी हळद आहे ना बघा, बऱ्याच प्रमाणात कमी प्रमाणात मिळते, फारसी मिळत नाही. मग तुमच्यापर्यंत जर एखादी मिळाली असेल तर ती कदाचित तुमच्यापर्यंत डुप्लिकेट सुद्धा असू शकते. तर मंडळी, या काळ्या हळदीला ओळखायचं कसं ते अगोदर सांगतो आणि मग त्याच्यावर उपाय सांगतो. मंडळी, काळी हळद कशी ओळखायची तुम्हाला सांगतो. ती हळकुंडासारखी दिसायला असते, परंतु ती काळी हळद एकदम पूर्ण काळ्या रंगाची असते. सहसा हळद आपण पिवळ्या रंगाची पाहतो, परंतु ती हळद पिवळ्या रंगाची नसते. तिला आपण फोडलं तरी आतून ती काळ्याच रंगाची राहणार, आपण तिला कापलं तरी ती आतून काळ्याच रंगाची राहणार. परंतु मंडळी, काळ्या हळदीपेक्षा अजून एक लक्षण सांगतो तुम्हाला, ही काळी हळद कशी ओळखायची. मंडळी, तुमच्या घरामध्ये जर एखादं जुनं कुलूप असेल आणि ते कुलूप चाबीनं उघडत नसेल तर काय करायचं मंडळी, काळी हळद आहे ना, ओरिजिनल जर असेल तर सांगायला बरं का, त्याची परीक्षा कशी करायची. ती काळी हळद तुमच्या त्या कुलपावर घासा, एका मिनिटामध्ये तुमचं कुलूप उघडणार. ही आहे बघा काळ्या हळदीची लक्षणं. जर कुलूप उघडलं तर समजायचं ही काळी हळद ओरिजिनल आहे. आणि दुसरं काय, असा एखादा कागद घ्यायचा आणि त्या कागदावर काळ्या हळदीनं रेष मारायची, थोड्या वेळामध्येच तो कागद काळा होऊन जाईल. काळा नाही झाला तरी त्याच्यावर काळे डाग नक्की पडतील. तर मंडळी, अशा पद्धतीने ही काळ्या हळदीची ओळख आहे. शंभर टक्के अशी काळी हळद तर तुम्हाला भेटली तर तुम्ही भाग्यवान आहात, तुम्ही नशीबवान आहात. पण तरी सुद्धा बाजारामध्ये जी काही काळी हळद उपलब्ध असेल ती तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही तुम्ही उपलब्ध करून घ्या. आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी काय उपाय करायचा ते मी तुम्हाला सांगतो. मंडळी, काय करायचं, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण सर्वजण माता लक्ष्मीची पूजा करतो, पारंपरिक पद्धतीने माता लक्ष्मीची पूजा करायची. परंतु काय करायचं मंडळी, एक पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आणि पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये काळ्या हळदीचं हळकुंड म्हणजे काळी हळद एका पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायची आणि त्याच्यामध्ये पाच कवड्या ठेवायच्या. आता कवडी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो, कवडी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कवडी ही माता लक्ष्मीचं स्वरूप आहे, माता लक्ष्मीची बहीण आहे, म्हणून लक्षात ठेवा, कवड्या पाच आणि काळी हळद एका पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायची आणि ज्या ठिकाणी लक्ष्मी मातेची पूजा अर्चा करणार आहोत आरती करणार आहोत त्या ठिकाणी ते ठेवून द्यायचं आणि रात्रभर लक्ष्मीच्या फोटोसमोर ती हळद ठेवून द्यायची. आणि दुसऱ्या दिवशी लक्ष्मीच्या उद्यापन करत असताना, पूजा मोडत असताना, पूजा विसर्जित करत असताना काळ्या हळदीचं जे गतुडं आहे, काळ्या हळद आपण ज्या पिवळ्या कपड्यामध्ये बांधलेली आहेत ती पिवळ्या कपड्यातली हळद तुमच्या घरातल्या चौकटीला, मुख्य दरवाजाच्या चौकटीला वर बांधायची आहे. फक्त एवढंच करायचं मंडळी. वर जर तुम्ही चौकटीला बांधली ना तर माझी शंभर टक्के गॅरंटी आहे माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. आणि काळी हळद ही सोन्याला आकर्षित करत असते. तुम्हाला माहिती आहे का, चुंबक जर आपण ठेवलं तर चुंबकाचं पावर असतं की ते सगळ्या लोखंडांना आकर्षित करतं. तसंच त्या काळ्या हळदीची पावर आहे ती सोनं नाणं आकर्षित करत असते. म्हणूनच तुमच्या जीवनामध्ये या काळ्या हळदीची कृपा होईल, माता लक्ष्मीची कृपा होईल आणि तुम्हाला लवकरात लवकर सोनं नाणं सगळ्या कोणत्या ना कोणत्या पर्यायाने तुमच्या घरापर्यंत येऊन पोहोचेल. एकवीस दिवसात तुम्हाला शंभर टक्के खात्री मिळेल. तर मंडळी नक्की करून पहा आणि शंभर टक्के करून पहा आणि जर काही अनुभव आला तर नक्की कळवा.